आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी दैनंदिन जीवनात योगा करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन सौ आशा विठ्ठल नलवडे यांनी दत्त मंदिर शिराळा येथे आयोजित योग संजीवन वर्ग उद्घाटनवेळी बोलताना केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ सुनीतादेवी नाईक होत्या. यावेळी बोलताना सौ आशा नलवडे पुढे म्हणाले की शिराळा शहरात मोफत योग संजीवन वर्ग सुरू करण्यात आला आहे. शारीरिक व्याधीपासून मुक्तता मिळवण्यासाठी योग संजीवन वर्ग उपयोगी आहे. यावेळी बोलताना सौ सुनीता नाईक म्हणाल्या की शिराळा शहरात मोफत योग संजीवन वर्ग सुरू केला आहे, त्याचा फायदा घेणे गरजेचे आहे. आज जीवनशैली बदलली आहे, व्यायाम होत नाही, आरोग्य समस्या वाढल्या आहेत, त्यासाठी योगासने व प्राणायाम करणे फायदेशीर आहे. यावेळी दीपप्रज्वलन व ओंकार प्रतिमा पूजन सौ सुनीता नाईक, सौ सुनंदा सोनटक्के, सौ शुभांगी मस्के, सौ सरोजिनी कदम, डॉक्टर माया पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक योग वर्ग शिक्षिका सौ आशा नलवडे यांनी केले. यावेळी डॉक्टर आबासाहेब पाटील, कल्पना गायकवाड, राजश्री पाटील, वैशाली पाटील, तेजस्वी शेटे, गौरी यादव, अभिलाषा नलवडे, नाझिया अत्तार, विठ्ठल नलवडे, विष्णू पाटील योग साधक उपस्थित होते.
बदललेल्या आहारामुळं आपल्याला सगळ्या मसाल्याचे पदार्थ यायला लागले आणि आपलं कष्ट कमी झालं, त्यामुळे आपल्याला वजन वाढायला लागलं आणि सगळ्या आपल्या शरीराची हालचाल थोडी कमी झाली, त्यामुळं हाडांची सगळ्याच अवयवांची हालचाल कमी झाली, त्यामुळं आपल्याला वजन वाढायला लागलं, त्यामुळं आरोग्याची परिस्थिती आपली बिघडली. आरोग्य बघितले तर आता प्रत्येक घरामध्ये नाही, गावामध्ये नाही, प्रत्येकामध्ये बीपी शुगर सारख्या व्याधी यायला लागल्या. तर त्या कशामुळे यायला लागल्या? वजन वाढायला लागलं आणि हालचाल नाही, कष्ट कमी झालं, त्यामुळे हे सगळं वाढायला लागलं. तर आजच्या ह्या जीवनशैलीत आपल्याला 21व्या शतकातनं पुढे जायचं आहे. आपलं आयुष्य जास्तीत जास्त वाढलं पाहिजे, आपण निरोगी राहिलं पाहिजे, त्या पद्धतीने आपल्याला योग हे केलंच पाहिजे. तर आपल्याला या पुढच्या काळात चांगल्या निरोगी राहण्यासाठी आपण सगळे ही योगविद्या करूया. आज चांगल्या सकाळ सकाळी लवकरच मला तरी यायला इकडे मिळालं.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.